आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जाडरबोबलाद मारोळी रखडलेल्या रस्त्याच्या निषेधार्थ 5 सप्टेंबर रोजी वास्तुशांती सोहळा, हबप तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. जाडरबोबलाद मारोळी रस्त्याची अवस्था पाणंद रस्त्यासारखी झाली होती, म्हणून गतवर्षी 9 ऑगस्ट 2023 रोजी सोन्याळपाटा येथे राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेऊन या महिन्यात रस्त्याच्या कामासाठी अर्धवट खडीचे ढीग मारले आहेत. परिणामी अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रखडलेल्या रस्त्याच्या कामाच्या निषेधार्थ गुरुवार 5 सप्टेंबर रोजी सत्यनारायण महापूजा सोहळा रस्त्याच्या मध्यभागी करणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती, मानवमित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यांनी याबाबत प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना निवेदन दिले आहे. यावेळी शाहीर रामदास भोसले गोंधळेवाडी, मानवमित्र बाबा आश्रम संघ येथील समर्थ राठोड, गोंधळेवाडीचे ऋषी दोरकर, अमोल भोसले, महेश कोडक आदी उपस्थित होते. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, जाडरबोबलाद मारोळी या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. याच रस्त्यावरून तपोवन चिकलगी भुयारमठ, वसपेठ येथील दावल मलिक, हुनूर येथील श्री बिरोबा देवस्थान, हुलजंती येथील महालिंगराया, सिद्धकणेरी येथील देवस्थान, माचनूर येथील देवस्थान, गुड्डापूर दानम्मादेवी, मुचंडी दर्यापा या सर्व तीर्थक्षेत्रांना ये जा करण्याकरता महत्त्वाचा भक्तांना मार्ग आहे. गेली अनेक वर्षे या रस्त्याचे काम रखडले होते. या रस्त्याची पाणंद रस्त्यासारखी अवस्था झाली होती. मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने काटेरी झुडपे वाढलेली होती. यामुळे अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते. प्रवाशांच्या आग्रहास्तव गतवर्षी 9 ऑगस्ट 2023 रोजी क्रांतिदिनी सोन्याळ फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले होते. अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यानंतर आंदोलन मागे घेतले. यानंतर ऑगस्ट 2024च्या सुरुवातीस काम सुरू केले होते, परंतु सद्यस्थितीत या ठिकाणी रस्त्याच्या ठिकाणी दगडाचे डेपो मारलेले दिसून येत आहेत. यामुळे रस्ता अजून अरुंद झाला आहे. परिणामी मोठे मोठे अपघात होत आहेत. या कारणास्तव या रस्त्याच्या मध्यभागी सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन केले आहे.
या ठिकाणी आलो आणि ह्या अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने जाडरबोबलाद ते तपोवन चिखली भुयार मारुळी रस्ता या ठिकाणावरून अनेक मंडळी, भक्त मंडळी असतील, पंढरपूरला पायी दिंडी असतील, गुड्डापूर धानामध्ये आहे, वसपेठ दाऊलमुनिक आहे, मुचंडी दर्याप आहे, माचनूर आहे, वेगवेगळ्या भागातले संत महात्मे किंवा त्या लोकांच्या दर्शनासाठी अनेक भाविक त्या रोडे जातात. अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. क्रांती दिना दिवशी आम्ही 9 तारखेला आंदोलन केलं. त्यानंतर 8 महिने, तब्बल 8 महिन्यानंतर सरकारी कामाने 6 महिने थांब, असून अडचण नसून खोळंबा. आता रस्त्यावरती दगडं पडले आहेत. दगडं पडून 15 दिवस झाले तरी देखील काम चालू नाही आहे. तो रस्ता पहिला छोटा होता, ते रस्ता डबरी पडली होती. त्या डबऱ्यातच पुन्हा त्या ठिकाणी दगड टाकून अडचण निर्माण केलेली आहे. असून अडचण नसून खोळंबा मंडळान परिस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी दगडांची सत्यनारायणाची महापूजा आम्ही आयोजित केलेली आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही आंदोलन नाही तर महाप्रसाद आहे आणि दगडाच्या रस्त्यामध्येच सत्यनारायणाची महापूजा आहे. घर शांती केल्यानंतर जसा आनंद होतो तसं दगड पडल्याला आम्हाला आनंद आहे. पुढचा प्रसाद कधी मिळतो ह्या प्रत्यक्षात आम्ही आहे आणि म्हणून रस्त्यावरतीच महाप्रसाद सत्यनारायणाची महापूजेची तारीख आहे दिनांक 5/9/2024 सकाळी 9:30 वाजता. आणि निमंत्रक आहेत रस्त्यावरून जाणारे येणारे आणि रस्त्यामधून खड्ड्यामध्ये पडणारे आणि पडलेले आजी माजी सर्व पदाधिकारी, शेतकरी बांधव हे देखील त्या ठिकाणचे निमंत्रक आहेत आणि स्वतः त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. सगळे प्रशासक अधिकाऱ्यांनी सर्वांनी, त्याचबरोबर अनेक नेते मंडळी सर्वांनीच त्या ठिकाणी यावं, रस्त्याची पाहणी करावी आणि सत्यनारायणाचा महाप्रसाद घ्यावा आणि पुण्यलाभ घ्यावा. धन्यवाद. जय बाबा.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.